सिंधुदुर्गात वाडीवस्तीत दोन पॉईंट ऐंशी गुंठे एन ए जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तुम्ही जर Sindhudurg जिल्ह्यामध्ये स्वतःच्या घरासाठी किंवा बंगल्यासाठी जर एन ए प्लॉट बघत असाल तो पण देखील शहरापासून जवळ आणि नगरपंचायत हद्दीमध्ये, तर आजचा आमचा हा व्हिडिओ नक्कीच बनवून तुमच्यासाठी आहे. कारण आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि शहरामध्ये दोन पॉईंट ऐंशी गुंठ्याचा एन ए प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्लॉटची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा प्रकारची नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचे जे ठिकाण आहे ते अगदी Kudal शहरामध्ये आणि Kudal नगरपंचायत हद्दीमध्ये आजचा आपला दोन पॉईंट ऐंशी गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. मित्रांनो, Kudal बाजारपेठास मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला आजचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे डांबरीकरण झालेल्या आणि अधिकृत रस्त्याला लागून आपला हा प्लॉट आहे आणि समोर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि एन ए प्लॉटिंगमध्ये आपला हा प्लॉट आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, एकूण दोन पॉईंट ऐंशी गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. आपण जागेला पाहू शकता की आपल्या जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील तिन्ही बाजूने उपलब्ध आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल सिंगल ओनर असा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, हा एन ए प्लॉट असल्यामुळे तुम्हाला जर या ठिकाणी घर बांधण्यासाठी किंवा या प्लॉट घेण्यासाठी जर बँक लोन हवे असल्यास ते देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर Kudal शहरामध्ये बंगलो बांधायचा असल्यास अतिशय उत बेस्ट असा हा प्लॉट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या या प्लॉटमध्ये पाण्याची सोय तर पाण्यासाठी तुम्ही या जागेमध्ये तुमची स्वतःची विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता. साधारण पंचवीस ते तीस फुटावरती तुम्हाला या ठिकाणी पाणी देखील सहजपणे मिळून जाते. त्याचबरोबर तुम्हाला नगरपंचायत पाणी कनेक्शन हवे असल्यास ते देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबतच लाईट कनेक्शनसाठी इलेक्ट्रिसिटी पोल देखील आपल्या प्लॉटच्या समोर आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच Kudal बाजारपेठ आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Kudal रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे देखील आपल्याला फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्लॉटची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की अगदी Kudal नगरपंचायत हद्दीमध्ये आणि Kudal बाजारपेठास मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपला प्लॉट आहे. पूर्णपणे रस्त्याला लागून आणि चिरेबंदी कंपाऊंड आहे आणि एकूण आपला हा दोन पॉईंट ऐंशी गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे. मित्रांनो, या प्लॉटची या प्लॉटच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत छत्तीस लाख पन्नास हजार इतकी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची तुम्हाला साईट व्हिजिट करायची असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट करू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील चर्चा करू शकता.
तसेच मित्रांनो, आपला हा प्लॉट घेण्यासाठी तुम्हाला जर बँक लोन हवे असल्यास तो देखील ऑप्शन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्लॉटची तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला युजली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील असे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.